चल. जय शिवराय, जय भीम. एक चला, चाललोय बँकेत. बँकेत जरा काम आहे, तर बँकेत चाललोय. सुधर, पकड पकड.
काय घेतलाय? लाईव्ह.
हम्म.
मला वाटलं काय दुसरं काय.
बघा कसं जायला लागतंय उन्हातून. चाललोय, तरी लवकर आवरलं होतं. हाय, नमस्कार. बघा इकडचं कोकणातलं कोकणातलं वातावरण बघा. हे बघा कसं सगळं. जर दाखव ना असं असं.
पडला काय?
हो, सुट्टी पडली आहे. आधार कार्ड राहिलाय ना, आधार कार्ड अपडेट करायचं.
हा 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 हा.
हा, ते एका नावामध्ये स्पेलिंग मध्ये चुकी झाली.
मी दिसतोय फक्त.
तुला तिथं सगळं दिसतंय बाहेर समोरचं. बघा म्हणलं म्हणा आमचं नीट दाखव सरळ. कोकणातली घरं बघा, कोकण बघा, कोकण.
जय भीम.
जय भीम.
नमस्कार. आलय.
नमस्कार, नमस्कार सगळ्यांना. रस्त्याने चालत आहे मी. म्हटलं चालता चालता थोडीशी लाईव्ह घ्यावी. या. ते बघ कसं खातो आंबा. बघ बघ बघ, ते बघ केवढा पडला ते बघितलंस काय? अय्यो.
बघितलं का? इकडे हात लावून. दाखव रे त्यांना.
दाखवते.
इकडे ऊन दिसतंय.
ऊन दिसणारच ऊन आता.
कमेंट बघ, वाच.
मी आलो ताई, लाईक केला आहे,
किंवा
thank you. जय ना नामदेव, जय नामदेव. हॅलो ताई, नमस्कार. लाईक
नीट वाच कमेंट.
केलं. इंग्लिशमध्ये आहे तरी वाचते ब, इथे इंग्लिश दिले. जय भीम. लाईक केला आहे, thank you.
तिकडं दाखव समोर तिकडं.
हाय. अरे हात दुखतोय, हात दुखतोय.
ही बडबड नदी बघा मला किती कोरडी पडली. नदीला पाणीच नाहीये आमच्या इकडच्या नदीला पाणीच नाहीये.
कुठून बोलतात आई?
रत्नागिरीवरून.
रत्नागिरी.
मुंबई पुणा हायवे आहे इकडून.
न- नमस्कार. हे काय बरोबर चालली हे बघ गाव. मी घरातून बोलतोय ताई.
ओके.
आणि आणि मामा.
होय.
हो का? मी घरातून बोलतो.
कशा तिकडं दाखवतो.
हाय, मी हाय मयुरी ताई, सिद्धेश दादा, सिद्धेश मामा.
हाय, नमस्कार.
हाय मयुरी ताई आणि आणि मामा, कुठे बाहेर चाललाय का?
चाललोय बँकेत.
आहात कुठून आहे?
पासबुक आणायला.
ही वरची कमेंट काय काय माहित, इंग्लिशमध्ये लिहिली. सगळ्यांनी मराठीत कमेंट करा.
गाडी बघ.
ए.
माझा आहे, मजा आहे संभवाला तुझी. हो आणि मामा हाय हाय बरं हाय.
थांब थांब जरा गाड्या.
एक मिनिट. काय बेकेट व्हेरी गुड ताई, thank you thank you.
थांब थांब, गाडी बघ, गाडी बघ, थांब. ये.
खेळली.
चल.
बघा आम्ही रिक्षा रिक्षात बसलोय. छान नाश्ता झाला का सगळं ताई? हो आमचा झाला. दादा नमस्कार.
अच्छा संभव, अच्छा संभव. हाय राजू दादा, नमस्कार. Thank you like केल्याबद्दल. शुभ सकाळ. Thank you thank you. Ratnagiri Ratnagiri. Thank you like केल्याबद्दल धन्यवाद. हाय नमस्कार.
तेच ना. चालले इकडे बँकेत. चिपळूण शहर खूप छान आहे ताई तुमच्या रत्नागिरी सारखं. हो हो हो. बँक ऑफ महाराष्ट्र ते थांबवा. बघ, वीस रुपये का?
जय जय शिवराय, जय शिवराय. गाई गाई लाईन आहे जाऊन हे बघ गाई गाई.
नका जाऊ ताई. हो हो. शुभ सकाळ. नम प्रसाद प्रताप दादा नमस्कार. शुभ सकाळ, शुभ सकाळ सगळ्यांना. शुभ सकाळ प्रताप दादा. बँक थांबवा इकडे साईड. अजून वीस रुपये, वीस रुपयेच घेतात अहो. बरे. हे बघा, आलोय बँक ऑफ महाराष्ट्र महा बँकेत चाललोय बघा. पासबुक नव्हता ना दिलाय अजून, म्हणून म्हटलं चालले विचारायला. आलाच नाही मला मॅसेज नाही आला माझ्या मोबाईलवर. कमेंट पण दिसत नाहीत उन्हातून.
खाली आलं.
दादा जय शिवराय.
Bank of Maharashtra.
Pratap दादा नमस्कार. सिद्धेश दादा जय शिवराय. प्रताप दादा जय शिवराय. शुभ जय शंभूराजे. ताई कुठून चालताय? रत्नागिरीला आहे. संतोष दादा जय शिवराय. संतोष दादा नमस्कार. कुठं? <laughs> पैसे पाठवा ताई. हो, पाठवा पाठवा, तुम्ही पाठवा पैसे. हो.
पैसे काढायला नाही आली आहे, पासबुक नाही आलं म्हणून बघायला आली.
पासबुक नाही झालेलं तुमचं अजून.
नाही झालं?
नाही झालंय, वेळ लागेल.
भरपूर दिवस झाले.
आठ दहा दिवस म्हटलं ना तुम्हाला लागतील.
आठ दहा दिवस जास्त झाले.
नाही,
हो तर आठ दिवस झाले. आता ह्याचे पप्पा जाऊन किती चार पाच दिवस झाले.
वर्किंग डे या.
<laughs> मला नाही म्हणतात ते झाले पासबुक, काय माहिती.
ऐसे नया रहते तो वफा करो तो मानो माना तुमच्या आपले मनसे डाले जाते.
आले बँकेत.
दोन लाख डाल देऊ.
नका.
इथे मिळाले असतं ना. हो, ते आता आले. चेक भरला, आता चेक भरला. चेक नसता भरला तर ठीक आहे ना. चेक भरला ना.
काय म्हणताय मग?
म्हणजे हे मिळतात.
तेच म्हटलं मला मॅसेज आणि पोस्ट पावती देतात ना, पोस्ट पावती द्या ना.
याच्यावर मिळतो.
हा ना, पण ते म्हणतात पोस्ट पावती. हां
एकोणीस तारखेला दिला ना, पुढच्या आठवड्यात होईल.
हां
तुम्हाला मेसेज येईल मोबाईलवर.
येईल ना पोस्ट पावतीचं काय असं काय की नंतर देणार आहे असं काय? बरं बरं ठीक आहे, ओके ठीक आहे. चल. शुभ सकाळ सर्वांना. प्रताप दादा बोलत आहे. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. ए सीमध्ये गेल्यावर खूप थंड थंड वाटत होतं, बाहेर आल्या परत गरम गरम वाफा यायला लागल्या. बरं का, आता परत जाणार आहे तिथे ग्रामपंचायतमध्ये. संभवचं नावाचं एक स्पेलिंग चुकली आहे. स्पेशल नमस्कार. स्पेशल दादा, जय शिवराय. प्रताप दादा बोलत आहेत. थांबा, होय छत्री उघड उघड छत्री बाबा, लय गरम होते, ऊन लागते. कुणी बघितलं नाही तर बघून बघा म्हणलं कोकणात. समोरून बघा ती बस येते ना, तिथं वरती ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या इथून वरून ट्रेन जाते, वरून जाते ट्रेन.
स्वारगेट सातारा.
कमेंट करा. हो ताई. ए हो संभव पिलू काय कशा असं करते?
दिख रहे.
थांब फक्त बॅ इथं जायचं, ग्रामपंचायतचं हे दाखवायचं, लाईव्ह बंद करायचे. ट्रेन आले. ट्रेनचा ब्रिज तिकडं पुढं आहे, तिकडे एकदम पुढं दिसते वरती ब्रिज, तिथून वरून जाते ट्रेन. अक्षयदादा नमस्कार. अक्षयदादा नमस्कार सगळ्यांना. बाहेर आहे, सगळ्यांचेच कमेंट वाचता येत नाहीये. पिल्लू माझ्या हातात आहे, पिल्लूला घेऊन चालले आणि छत्री हातात पकडली. तर झालं का सगळ्यांचं चहा पाणी? सांगा कमेंट करून. ग्रामपंचायतमध्ये चालले आता मी. पिल्लू का संभव सावकाश ने ताई. हो चालले ताई, चालेत हो, चालत चालली आहे खूप. ताई तू खूप काळजी घे. ताई तू पण काळजी घे. हो हो ना, दम लागला मला. शिरगाव ग्रामपंचायत खेरडी चालू आहे तिथं आता. अय्यो हे बघा आले ग्रामपंचायतमध्ये. सावकाश जात आहे. हो काळजी घ्या, पाणी पिऊन घेत. हो हो हे बघा चालले आता. तर बाय सगळ्यांना, सगळ्यांनी काळजी घ्या. चालले मी त्या आतमध्ये आता. Bye bye. धर छत्री बंद कर.